बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा. घटस्थापनेनं आज नवरात्राला प्रारंभ झाला. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठातील एक प्रमुख देवता असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात आज भल्या पहाटेपासून भाविकांची रीघ लागली होती. नवरात्राच्या आजच्या पहिल्या दिवशी अंबाबाईची श्री कमलादेवी स्वरूपात सुंदर पूजा बांधण्यात आली होती. तर मंदिराच्या कळसासह संपूर्ण अंतर्भाग पानाफुलांनी आणि विद्युत रोषणाईनं सजवण्यात आलाय. पुढील नऊ दिवस अंबामातेची रोज वेगवेगळ्या स्वरूपात बांधलेली पूजा भाविकांच्या दृष्टीनं श्रद्धेचा आणि कुतूहलाचा विषय असतो.
आदिशक्तीचा जागर करणाऱ्या नवरात्र उत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी एक प्रमुख पीठ असणाऱ्या श्री अंबाबाईचा नवरात्र उत्सव संपूर्ण देशभरात प्रसिद्ध आहे. सनई चौघड्याच्या सुरात आज सकाळी श्रीपूजक शेखर मुनीश्वर यांच्या हस्ते घटस्थापना झाली, तर क्षेत्रोपाध्याय सुहास जोशी आणि अनिरुद्ध जोशी यांनी घटपूजन केलं. घटस्थापनेनंतर तोफेची सलामी झाली, तसंच चोपदारांच्या ललकारीनं अंबाबाई देवीच्या नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला.
नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते.
यावर्षी नवरात्राच्या काळात वीस ते पंचवीस लाखापेक्षा अधिक भाविक दर्शनासाठी Kolhapur आत येतील असा अंदाज आहे. भाविकांसाठी दर्शन रांग, पिण्याचं पाणी, आरोग्य व्यवस्था यासह विविध सुविधा निर्माण केल्याचं देवस्थान समितीच्या वतीनं सांगण्यात आलंय.
साधारण साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान घटस्थापना होऊन पावणे नऊ वाजता तोफेची सलामी झाली आणि पूर्ण Kolhapur नगरीला हे मंदिरातील घटस्थापना झाल्याची इशारा देण्यात आला आणि त्यानंतर भाविक आपल्या घरातील घटस्थापनेला सुरुवात करतात. म्हणजे तोफेची सलामीनं खऱ्या अर्थानं घटस्थापनेचं झाल्याची इशारा देऊन या आजच्या नवरात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. पहाटे पाच वाजल्यापासून भाविकांची प्रचंड गर्दी आहे आणि नेहमीपेक्षा अपेक्षा जास्त भाविक दिसून येतात आणि आपण पंचवीस ते तीस लाखाची अपेक्षा केलेली आहे, त्या पद्धतीनं भाविकांची सकाळपासून दर्शनाची रीघ सुरूच आहे.
दरम्यान संपूर्ण अंबाबाई मंदिरात प्रकाश योजना आणि पाना फुलांनी आकर्षक सजावट केली आहे. मंदिराच्या शिखरांपासून ते कलाकुसर असलेल्या दगडी बाह्य रचनेवर रंगीबेरंगी प्रकाश झोत आहेत, तर मंदिराच्या अंतर्गत भागात अतिशय सुंदर अशी पुष्प सजावट करण्यात आली आहे. त्यामुळे संपूर्ण अंबाबाई मंदिर परिसरातील वातावरण प्रसन्न आणि मंगलमय बनलंय. दरम्यान नवरात्राच्या आजच्या पहिल्या दिवशी देवीची श्री कमलादेवी रूपात पूजा बांधण्यात आली. दक्ष प्रजापतीच्या यज्ञासाठी निमंत्रण नसताना सतीनं माहेरी जाऊ नये अशी भगवान शंकरांची इच्छा होती, पण माता पित्यांच्या ओढीनं आणि शिवतत्वाच्या सन्मानासाठी माता सतीनं स्वतःच्या स्वरूपातून भगवान शिवशंकरांना दशमहाविद्याचं दर्शन घडवलं.
त्यापैकीच एक असणारी कमला म्हणजे साक्षात लक्ष्मी स्वरूपिणी देवता. देव आणि असुरांनी जेव्हा समुद्र मंथन केलं तेव्हा समुद्रातून कमला लक्ष्मी ही पहिली देवी प्रकट झाली. त्यानंतर अन्य तेरा रत्न प्रकट झाली. याच कमला देवीची उपासना केल्यावर सुख, शांती, समृद्धी लाभते अशी श्रद्धा आहे. आज याच कमलादेवीच्या स्वरूपात आई अंबाबाईची पूजा बांधण्यात आली. ही पूजा श्रीपूजक बाबुराव ठाणेकर, प्रसाद लाटकर, योगेश जोशी यांनी बांधली. नवरात्राच्या आजच्या पहिल्या दिवसापासून देवी दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. दुसरीकडे अंबाबाई मंदिर परिसरातील श्री शनिदेवाची आज सिंहासनारूढ बैठी पूजा बांधण्यात आली. ही पूजा चंद्रकांत झुरळे यांनी साकारली. तर भवानी मंडपातील श्री तुळजाभवानी मंदिरात आज देवीची धान्याच्या राशीच्या रूपात खडी पूजा बांधण्यात आली. ही पूजा बाळकृष्ण दादरणे राज्योपाध्ये, अमर जुगर, सारंग दादरणे, विजय बनकर, आदिनाथ चिखलकर, चंद्रकांत जाधव यांनी बांधली आहे. दरम्यान पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपा शेजारी सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आज भजन, कीर्तन, भावगीतं, भक्तिगीतं यासह विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. तर भाविकांसाठी शेतकरी संघाच्या इमारतीमध्ये दर्शन रांग तयार करण्यात आली आहे. नवरात्र उत्सव काळात भाविकांना पितळी उंबऱ्यापासून दर्शन घेता येणार आहे. दर्शन घेतल्यानंतर भाविकांना सरस्वती मंदिराजवळून शनी मंदिराच्या लगत असणाऱ्या दरवाजातून बाहेर जाण्याचा मार्ग सुरू केलाय. Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारपेठेतील शाहूकालीन श्री तुळजाभवानी मंदिरातही पाना फुलांनी सजावट करण्यात आली आहे. आकर्षक विद्युत रोषणाईमध्ये हे मंदिर प्रसन्न वातावरणाची अनुभूती देत आहे. आज सकाळी अभिषेक आणि अन्य धार्मिक विधी पार पडले. पुजारी दीपक गुरव, प्रमिला गुरव, ब्रह्मेश बागलकोटे यांनी तुळजाभवानीची आज सिंहवाहिनी रूपात पूजा बांधली होती. या मंदिरातही पुढील नऊ दिवस भजन आणि अन्य धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.